अकरा ऑक्टोबरला पाकिस्तानात आत्मघाती हल्ला, वीस पोलीस ठार. आठ ऑक्टोबरला पाकिस्तानी सैन्यावर हल्ला, अकरा जवान ठार. तेरा सप्टेंबरला पाकिस्तानच्या दक्षिण वझिरिस्तानमध्ये हल्ला, बारा जवान ठार. अठ्ठावीस जूनला पाकिस्तानी सैन्याच्या वाहनावर हल्ला, सोळा जवान ठार. गेल्या वर्षभरात अशा प्रकारच्या हल्ल्यांमध्ये शेकडो पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झालाय. या सगळ्या हल्ल्यांमागे एका संघटनेचा हात आहे. या संघटनेनं खैबर पख्तूनख्वा प्रांतात पाकिस्तान सैन्याचं जगणं मुश्किल करून टाकले. सध्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यात सीमेवर मोठा संघर्ष सुरू आहे. गुरुवारी पाकिस्ताननं अफगाणिस्तानची राजधानी काबूल इथं केलेल्या मिसाईल अटॅकनंतर हा संघर्ष सुरू झाला. तालिबानच्या म्हणण्यानुसार त्यांच्या हल्ल्यामध्ये अठ्ठावन्न पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झाला, तर पाकिस्तानच्या म्हणण्यानुसार त्यांनी दोनशे तालिबान्यांचा खात्मा केलाय. या सगळ्या संघर्षामागे सुद्धा याच संघटनेचा रोल आहे. या संघटनेचं नाव आहे tehrik e Taliban, अर्थातच टीटीपी. टीटीपीनं सध्या पाकिस्तानी सैन्याला सळो की पळो करून टाकले. या संघटनेवरून एकेकाळचे मित्र असलेले पाकिस्तान आणि तालिबान आमने सामने आलेत. मुख्य म्हणजे टीटीपीचे भारतातल्या Uttar Pradesh शी जवळचे संबंध आहेत. यामुळे एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे पाकिस्तानला घाम फोडणारी tehrik e Taliban ही संघटना नेमकी आहे काय? ती पाकिस्तानी सैन्यावर सातत्यानं हल्ले का करते? या संघटनेची मागणी काय? तिचं Uttar Pradesh शी काय कनेक्शन आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. tehrik e Taliban, तिला पाकिस्तानी तालिबान असंही म्हटलं जातं. ही दहशतवादी संघटना अफगाण पाकिस्तान बॉर्डरवरती ऍक्टिव्ह आहे. या दोन देशांच्या बॉर्डरवर पश्तो नावाचा रिजन आहे. या प्रदेशात राहणाऱ्या लोकांना पश्तून किंवा पठाण असं म्हटलं जातं. या पश्तून लोकांनीच दोन हजार सात साली टीटीपीची स्थापना केली. झालं असं की ओसामा बिन लादेननं केलेल्या नाईन इलेव्हनच्या हल्ल्यानंतर अमेरिकन सैन्यानं दोन हजार एक साली अफगाणिस्तानात एंट्री केली. अमेरिकेचा मुख्य उद्देश होता लादेनच्या अल कायदा संघटनेचा नाश करणं आणि अफगाणिस्तानातल्या तालिबान सरकारला सत्तेवरून काढून टाकणं. या कामात पाकिस्तानी सैन्यानेही अमेरिकेची साथ दिली. त्या काळी अमेरिकन सैन्यापासून वाचण्यासाठी अनेक दहशतवादी पश्तो रिजनमधल्या डोंगराळ भागात जाऊन लपायचे. त्यांना शोधण्यासाठी पाकिस्तानी सैन्यसुद्धा या भागात घुसलं, पण त्यामुळे तिथं आधीपासूनच राहत असलेल्या आदिवासी पश्तून लोकांचं पाकिस्तानी सैन्याशी वैर निर्माण झालं. पश्तून लोकांना त्यांच्या प्रदेशात पाकिस्तानी सैन्याचा हस्तक्षेप मान्य नव्हता. त्यामुळे त्या भागातले लोक पाकिस्तानी सैन्याविरुद्ध एकत्र आले. या पश्तून लोकांनी दोन हजार सात साली बैतुल्ला मेहसूदच्या नेतृत्वाखाली एक संघटना स्थापन केली. ही संघटना म्हणजे आजची tehrik e Taliban. टीटीपीचा मुख्य उद्देश आहे पाकिस्तानातलं सरकार उलथवून टाकणं आणि तिथं अफगाणिस्तानप्रमाणे शरिया कायद्यावर चालणारी तालिबान राजवट आणणं. टीटीपीचे नेते पाकिस्तानच्या सरकारला गैर इस्लामिक मानतात. त्यांच्या मते पाकिस्तान हा अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांच्या हातातलं बाहुलं आहे. टीटीपीचा अफगाणिस्तानातल्या तालिबानला सपोर्ट आहे. त्यांचे अल कायदाशीही जवळचे संबंध आहेत असं म्हटलं जातं.
युनायटेड नेशन्सच्या मते टी टी पीचे सध्या तीस ते पस्तीस हजार सदस्य आहेत. टी टी पीच्या अनेक नेत्यांना अफगाणिस्तानातल्या लढाईचा अनुभव आहे. संघटनेची स्थापना करणारा बैतुल्ला मेहसूद हा पाकिस्तानी दहशतवादी होता, जो पाकिस्तानच्या वझिरिस्तान प्रांतात ॲक्टिव्ह होता. दोन हजार सात साली पाकिस्तानच्या माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांची हत्या झाली. त्यांच्या हत्येमागे मेहसूदचा हात होता असे आरोप झाले होते, पण मेहसूदनं हे आरोप नाकारले. पुढे दोन हजार नऊ साली अमेरिकेच्या हल्ल्यात मेहसूद ठार झाला. मात्र त्याच्या मृत्यूनंतरही टी टी पीनं पाकिस्तान आणि अमेरिकेविरुद्धचा आपला लढा सुरूच ठेवला. टी टी पीचा मुख्य लढा हा पाकिस्तानी सरकारविरुद्ध आहे. संघटनेच्या मते तिच्या कामात सर्वात मोठा अडथळा पाकिस्तानी सैन्याचा आहे. त्यामुळे ही संघटना पाकिस्तानी सैन्य आणि राजकारण्यांवर प्राणघातक हल्ले करते. टी टी पीच्या सततच्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतात कायमच अशांतता असते. पाकिस्तानचा दावा आहे की टी टी पी अफगाणिस्तानातून ऑपरेट करतं, तसंच तिला अफगाणिस्तानातल्या तालिबानी सत्तेचा सपोर्ट आहे. इथे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट म्हणजे तालिबान ही सुद्धा पश्तून लोकांचीच संघटना आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली अफगाण गृहयुद्धाच्या वेळी मुल्ला उमरच्या नेतृत्वाखाली तालिबानचा उदय झाला होता. यात प्रामुख्यानं पूर्व आणि दक्षिण अफगाणिस्तानातल्या पश्तो भागातल्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता, ज्यांनी पारंपरिक मदरशांमध्ये शिक्षण घेतलं होतं. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकवीस साली अफगाणिस्तानात तालिबानची सत्ता आल्यानंतर टी टी पीच्या हल्ल्यांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. पण तालिबान सरकार मात्र टी टी पीचा कोणताही सदस्य अफगाणिस्तानात ॲक्टिव्ह नसल्याचंच म्हणतंय. आता तेहरीके तालिबानचं भारतातल्या Uttar Pradesh शी काय कनेक्शन आहे ते पाहू. टी टी पीचा वैचारिक संबंध देवबंदी इस्लाम पंथाशी आहे. देवबंदी ही एक सुन्नी इस्लामिक चळवळ आहे, जिचा उगम अठराशे सहासष्ट साली उत्तर प्रदेशातल्या देवबंद इथं झाला होता. सहारनपूर जिल्ह्यातल्या देवबंद इथं दारुल उलूम ही इस्लामिक संस्था आहे, जिची स्थापना अठराशे सहासष्ट साली झाली होती. ही संस्था इस्लामिक उच्च शिक्षणाचं केंद्र मानली जाते. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिश सरकारनं अनेक मुस्लिम संस्था बंद केल्या, तसंच शेकडो इस्लामिक विद्वानांना फाशी दिली किंवा तुरुंगात डांबलं. त्या काळी जे इस्लामिक विद्वान वाचले त्यांनी एकत्र येऊन अठराशे सहासष्ट साली देवबंद इथं दारुल उलूम मदरशाची स्थापना केली. हळूहळू या मदरशाची ओळख इस्लामिक शिक्षणाचं केंद्र म्हणून झाली. आज भारतातले बहुतेक मुस्लिम दारुल उलूमनं जारी केलेले फतवे आणि धार्मिक सल्ले पाळतात असं कायम म्हटलं जातं. हा मदरसा सुन्नी इस्लाम धर्माचा बालेकिल्ला आहे. भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये देवबंदी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंथाचे अनुयायी मोठ्या संख्येने आहेत. भारताच्या फाळणीनंतर देवबंदी चळवळीचे अनुयायी संपूर्ण दक्षिण आशियात पसरले. त्यांनी कट्टर इस्लामची शिकवण देणारे अनेक मदरसे स्थापन केले. विशेषतः पाकिस्तान अफगाणिस्तान बॉर्डरवर अशा मदरशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. इथे शेख अब्दुल हक यानं एकोणीसशे सत्तेचाळीस साली दारुल उलूम हक्कानियाची स्थापना केली. हक यानं स्वतः देवबंद इथल्या मदरशात शिक्षण घेतलं होतं. ही शाळा लवकरच या परिसरात देवबंदी विचारसरणीचं महत्त्वाचं केंद्र बनली. अशा प्रकारे अफगाण पाकिस्तान सीमेवरच्या भागात देवबंदी चळवळीचा प्रसार झाला.
आज टीटीपी आणि तालिबानच्या बहुतेक सदस्यांनी देवबंदी विचारसरणीच्या मदरशांमध्ये शिक्षण घेतलंय. त्याला इथं शिकवल्या जाणाऱ्या शरिया कायद्याचं पालन करण्यावरती विश्वास आहे. टीटीपी आणि तालिबानचं Uttar Pradesh शी कनेक्शन आहे ते हे. सध्या नूर वली मेहसूद हा टीटीपीचा प्रमुख आहे. त्याचा जन्म पाकिस्तानच्या दक्षिण वझिरिस्तानमध्ये झालाय. दोन हजार अठरा साली मुल्ला फजलुल्लाच्या मृत्यूनंतर त्याने टीटीपीची कमांड आपल्या हाती घेतली. त्यांना आतापर्यंत पाकिस्तानी सैन्यावरती अनेक हल्ले केलेत. मुजाहिम उर्फ मुफ्ती हजरत हा टीटीपीचा व्हॉइस कमांडर आहे, तर हाफिज गुल बहादूर हा उत्तर वझिरिस्तानमधला टीटीपीचा प्रमुख लीडर आहे. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतात टीटीपीचा चांगलाच प्रभाव आहे. इथल्या कोणत्याही भागावर टीटीपीचं थेट नियंत्रण नाही, पण तिथं या संघटनेनं पाकिस्तानी सैन्याचं जगणं अवघड करून टाकलंय. दोन हजार एकवीस साली अफगाणिस्तानात तालिबानचं शासन आल्यापासून टीटीपी आणखीन मजबूत झाले. गेल्या दोन वर्षात तर या संघटनेनं सातत्यानं हल्ले करून पाकिस्तानला अक्षरशः घाम फोडलाय. टीटीपीने पाकिस्तानी सैन्याला हादरवून टाकलंय. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातल्या सध्याच्या संघर्षाचं मूळ सुद्धा हीच संघटना आहे. पाकिस्तानच्या म्हणण्यानुसार त्यांना टीटीपीच्या नेत्यांना मारण्यासाठी काबूलमध्ये हल्ले केले होते. याचा विरोध म्हणून तालिबाननं पाकिस्तानवरती हल्ला केला, ज्यानंतर हा संघर्ष सुरू झाला. आता हा संघर्ष कुठपर्यंत जातो, टीटीपी आणि पाकिस्तानातला संघर्ष किती काळ चालतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.